ताज्या बातम्यांसाठी महान करियाला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा लिफ्टमध्ये अडकून बारा वर्षाच्या चिमुरड्याचा मृत्यू पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते एका बारा वर्षीय चिमुरड्याचा लिफ्टमध्ये अडकून मृत्यू झाला आहे पिंपरी चिंचवडमधील रामस्मृती सोसायटीतील चार मजली इमारतीत ही धक्कादायक घटना घडली आहे दोन हजार चौदा सालच्या इमारतीची लिफ्ट जुन्या पद्धतीची होती लिफ्टला बाहेर सेफ्टी डोअर तर आतल्या बाजूला लोखंडी पत्र्याचा स्लायडिंग डोअर आहे याच लिफ्टमध्ये खेळताना बारा वर्षीय अमय फडतरेचा पाय स्लायडिंग डोअरमध्ये अडकला आणि लिफ्ट सुरू झाली प्रत्यक्षात सर्वांनी पाहिलं तेव्हा अमयचे पाय तिसऱ्या आणि चौथ्या मजल्याच्या मधोमध फसले होते तर चेहरा चौथ्या मजल्यावर होता अशा परिस्थितीत अमय मदतीची आसना करू लागला पोटच्या मुलाची सुखरूप सुटका करण्यासाठी आई वडील आतोनात प्रयत्न करत होते आशात बराच वेळ गेला अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं मात्र तोपर्यंत उशीर झाला होता अमय फडतरे हा बारा वर्षे चिमुकल्याच्या मृत्यू प्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांकडून तपास केला जातोय अमय फडतरेच्या मृत्यूने संबंध पालकांचे डोळे नक्कीच उघडले असतील अमय फडतरेचा तर जीव आता परत मिळवता येणार नाही मात्र याच घटनेची पुनरावृत्ती करायची नसेल आणि आणखीन कोणाचा जीव गमवायचा नसेल तर कृपा करून संबंध पालकांनी आणि सोसायटी धारकांनी डोळे उघडून खबरदारी घ्यायला हवी दिघी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चरोली फाट्याजवळ राम स्मृती सोसायटीमध्ये काल दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अकरा वर्षीय अमय साहेबराव फडतरे हा मुलगा लिफ्टच्या दरवाजामध्ये अडकलेला होता त्याला अग्निशामक दलाच्या मदतीने जखमी अवस्थेत बाहेर काढून हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेलं आहे त्या अनुषंगाने दिघी पोलीस स्टेशनला अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून इतर सर्व बाबी आणि तांत्रिक मुद्द्यांचा तपास दिघी पोलीस स्टेशन मार्फतीने करण्यात येत आहे सुरुवातीला लिफ्टची खबरदारी अशी यावी की जेणेकरून लिफ्ट लिफ्ट ज्या आहेत त्यांची देखभाल दुरुस्ती ही वेळोवेळी झाली पाहिजे ज्या अनुषंगाने कारण कसं असतं की आपण लिफ्टवाल्यांना ए एम सी देतो एम सी एम सी म्हणजे काय तुमचा ॲन्युअल मेंटेनन्स असतो एम सी घेणं खूप गरजेचं आहे कारण कसं असतं की त्याच्यामध्ये तुमचे सगळे पॉईंट्स चेक केले जातात त्याचा रोग कसा आहे त्याचे ब्रेकपॅड कसे आहेत त्याची एफिशियन्सी कशी आहे त्याचा बॅकअप कसा आहे हे पूर्णपणे इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिकल झालं तुमचा टेक्निकल झालं हे सगळे पॉईंट्स त्याच्यामध्ये चेकआउट होतात जेणेकरून की बाबा संभाव्य जे धोके आहेत फ्युचरमध्ये येणार आहेत तुमच्या भविष्या भविष्य काळामध्ये जे डोके येणार आहेत ते निरस्त होतात त्याच्यामुळे लिफ्टची देखभाल दुरुस्ती ही वेळच्या वेळी शक्यतो वेळ शक्यतो नाही वेळच्या वेळी होणे ही गरजेचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे की लिफ्टमध्ये प्रवास करताना शक्यतो लहान मुलांना एकटे सोडू नका कारण ल ला, लहान मुलांना पहिली गोष्ट म्हणजे लिफ्टमध्ये बसल्यानंतर एक त्यांना ते, ते आकर्षण असतं लिफ्टचं की खाली वर जाणं किंवा खाली जाणं हे आकर्षण आकर्षणापोटी बऱ्याचशा गोष्टी करू शकतात त्यांच्याकडून इमर्जन्सी दाबू दा दाबला जाऊ शकतो हो किंवा इमर्जन्सी कधी कधी काही कंडिशनमध्ये असं होतं की त्या लिफ्टचा जो एआरडी मोड असतो ॲटोमॅटिक रेस्क्यू आ, रेस्क्यू मोड असतो तो कधी कधी ओपन होऊन लिफ्ट लिफ्टचे दरवाजे उघडू शकतात त्याच्यामुळे कसं असतं की लहान मुलांना शक्यतो लिफ्टमध्ये एकटं सोडू नका आणि ही जबाबदारी ॲक्च्युली खरं बघायला गेलं तर पालकांची जबाबदारी आहे आणि दुसरी गोष्ट सोसायटी सोसायटी चेअरमनची ही जबाबदारी आहे की लिफ्टच्या बाहेर तुम्ही अधिकृत बोर्ड लावाव्यात सूचना लावाव्यात की बाबा लिफ्ट मध्ये प्रवास कोणी कोणी करावा कोणी करू नये की ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या या त्या अनुषंगाने दोन्ही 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 लोकांच्या फ्लॅट ओनर आणि चेअरमन यांची जबाबदारी आहे की त्यांनी त्यांनी लिफ्टचा वापर वापर कसा करावा ह्या सूचना सूचना फलकाद्वारे पण आणि त्याची जनजागृती होण्यासाठी एक माझ्या अंदाजे कसं असतं माझ्या अंदाजे जे लिफ्ट आपल्याला रिपेअर करायला येतात एखादं त्यांचं जर असं सेशन ठेवलं की त्याच्यामध्ये दे ते आपल्याला तुम्हाला सगळे मुद्दे क्लिअर करून देतात की बाबा लिफ्टचा वापर कसा करावा किंवा का काय करावा काल बिल्डिंग मध्ये काय दुर्घटना घडली होती आणि जो मुलगा होता त्याचा मृत्यू कशामुळे झाला आणि काय परिस्थिती होती काल पाच वाजून सात मिनिटांनी इथं कॉल आला त्यांनी सदर व्यक्तींनी माहिती दिली पाच वाजून सात मिनिटांनी आणि इथून जसं आम्हाला माहिती मिळाली अडकला मुलगा लहान मुलगा त्याच्यामुळे आम्ही जसे माहिती मिळतात तत्काळ आम्ही इथून लगेच आमच्या अडीचशे तीनशे मीटरवरती हो आपली सोसायटी आहे रा सोसायटी रा श्रीराम कॉलनीमधली तर तिथं गेल्यानंतर सदर व्यक्ती जो लहान मुलगा होता त्या लिपमध्ये अडकलेला होता आणि त्यांनी पहिले प्रयत्न करेल होते लिपमध्ये तोडलेला होता दरवाजा थर्ड आणि फो फोर्थ फ्लोअरचा वाकवलेला होता त्यांनी तर जसं तो मुला बघितला की थर्ड फ्लोअरला खालच्यामध्ये अर्धे त्याचे पाय होते आणि बाकीचे शरीर त्याचे वडील घेऊन त्याचं बसलेले होते अर्धे लिप म्हणजे दोन्ही यांच्या मदतने होते फ्लोअरच्या तर जसं आम आम्हाला बघितलं तर यांनी पहिले प्रयत्न करून बघितला कारण की ब्लडिंग वगैरे खूप झालेलं होतं त्या मुलाला तर तसंच आम्ही तत्काळ मग बघितलं की काय करता येते अशा वेळेस तर पहिले आम्ही आपल्या लिफ्टचे इलेक्ट्रिक रूम बघितली लगेच आम्ही तिथे गेलो त्याला लॉक होतं लॉक कटरच्या सहानी तोडला आणि तोडल्यानंतर लगेच आम्ही ते आपला इलेक्ट्रिक सप्लाय बंद केला आणि इलेक्ट्रिक सप्लाय बंद केल्यानंतर बा लिप चालू आहे की नाही आहे एक बार करेक्ट बघून बघितलं नंतर आम्ही मॅन्युअली पद्धतीने लिपला स्लो हळूहळू खालच्या पद्धतीमध्ये थर्ड फ्लोअरला खाली लिप सोडली आणि जशी खाली गेल्यानंतर तसेच ते कॅज मुलाला बाहेर काढून आणि आमच्या आपला ॲम्ब्युलन्स अव्हेलेबल नसल्यामुळे तर आमच्या देवदूत वाहनामध्ये हॉस्पिटलमध्ये के तर रवाना केले आम्ही लगेच मुलगा जेव्हा तुम्ही काढला त्यावेळेस मुलगा शुद्धित होता की तो दकाव हा हालचाल आलो होती मुलांची त्या टाईमला जसं आम्हाला बा घेत घेता थोडं तर कारण की ब्लडिंग होतं तो पण पॅनिक झालेला होता तसंच आम्ही लगेच त्यांचे पेरेंट्स होते त्यांच्या घेऊनच आम्ही के के हॉस्पिटलला इथं दाखल केलं डॉक्टरांच्या स्वाधीन मुलगा किती वेळ तिथे फसून होता आणि पालकांनी जर सुरुवातीचे प्रयत्न जर डायरेक्ट आम्ही शा, अग्निशमन दलाला बोलवलं असतं तर त्याचे जीव वाचवू शकले असते का हो जरूर त्या टाइमला आम्ही लगेच आम्ही कारण की जे आम्हाला प्रशिक्षण दिलं त्यामार्फत आम्ही ते त्याच पद्धतीने आम्ही तिथं वर्क केलं आणि लगेच आम्ही जसं पोचल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटात आम्ही ते रेस्क्यू करून आम्ही दवाखान्यामध्ये दाखल केलं किती वेळ अर्ध त्यांनी प्रयत्न केले कारण की डोर वगैरे तोडण्यास तर अर्धा घंटा लागतेच त्यांना कारण की त्यांच्याकडे साधन वगैरे नसते आपल्याकडे इक्विपमेंट्स आहेत त्या आपण त्या साहाय्याने काम करू शकतो तर आपण लगेच करून सांगताना त्यावड असला असलं असतं मुलाचा ही जी लिफ्ट आहे नेमकं कशा प्रकारची होती ही चॅनल गेट वाली होती लोखंडी सड्यावाली लिफ्ट होती की असं डोअर वाली लिफ्ट होती आणि काय बरं मुलगा त्याचा पाय अडकला असावा काय शक्यता असू शकतो ते जी मेन ओल्ड साईजची लिप होती म्हणजे जुन्या पद्धतीची लिफ्ट होती कारण की त्यांचे सेन्सर काम नव्हते करत जसं दरवाजा अंदर पण खोलला तर लिफ्ट काम करायची अशा पद्धती कारण की दरवाजा अंदर न उघडल्यानंतर ती लिफ्ट बंद व्हायला पाहिजे जागेवरती तर ते न चालू होता तेच त्याच्यामुळे बायपास असल्यामुळे याच्यामुळे दुर्घटना घडली आहे म्हणजे लिफ्ट असं म्हणू शकतो की लिफ्टचं प्रॉपर मेंटेनन्स करण्यात नाही आला होता त्यामुळे पण ही दुर्घटना घडू घडली असावी नाही लिफ्टचं मेंटेनन्स काहीच नव्हतं आणि लिफ्ट बायपास नाही करू शकत तशी मेंटेनन्स असला तर लिफ्ट प्रॉपर चालते आणि मेंटेनन्स असलं तर काही दिक्कत नहीं। ते यूज करू शकतो कारण की सेन्सर काम करणं मेन गरजेचं आहे आणि अशा टाईमला आपण वर्धे टाईमला आपलं काल सणाचा तेवर असल्यामुळे नातेवाईक येतात कोणी पण येते इकडे खाली अगोदर पण चालू राहते त्याच्यामुळे चा इन्सिडंट घडलेला आहे ही जी लिफ्ट होती हिचे सेन्सर व्यवस्थित काम करत होते का की त्याच्यामुळे सेन्सर काम नाही केल्यामुळे ही दुर्घटना घडली नाही सेन्सर काम नव्हते खरंच म्हणजे सोसायटीने मेंटेनन्स केलं नाही असं हां हां सोसायटीचं मेंटेनन्स राहते मंथली पंधरा दिवसांनी त्यांनी तरी मेंटेनन्स करायला पाहिजे लिफ्टमध्ये काही प्रॉब्लेम आला वर्कर्सला बोलावून त्या टाइमला लिप्टॉल ऑपरेटिंग वाला, वाला तिथं कोणीच नव्हतं जेव्हा आम्ही गेलो दुर्घटनास्थळी काय आवाहन करायला अशा प्रकारच्या घटना ठरण्यासाठी काय आव्हान तुम्ही आपल्याला म्हणजे लहान ला, मुलांना आपण एकटं सोडायचं नाही कोणीतरी आपण सोबत त्यांचा ज्यांना जानकारी आहे लिप मधली जी लिप बंद पडली त्यावेळेस काय करू शकेल अशा व्यक्तीने सोबत घेऊन लहान लेकरांना आपल्यासोबतच बाळगायचं